मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील कायदा सुव्यवस्थेचा आढावा घेण्यात आला आहे. पोलीस आयुक्त राकेश ओला यांनी मनपा आयुक्तांसोबत सर्व सुरक्षा स्ट्रॉंग रूमची पाहणी करत निवडणूक सुरक्षिततेबाबत महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. निवडणूक काळात कोणत्याही प्रकारची गैरकृत्य खपवून घेतली जाणार नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे.
आहेत आणि आरोपींच्या विरुद्ध काय करत नाही.
ते आगामी जे आपले महानगरपालिकेची जी निवडणूक आहे त्यासाठी महानगरपालिका आयुक्त मॅडम आहे त्यांच्यासोबत आमची संयुक्त पाहणी केलेली आहे. आम्ही ते आमची जे जे सिक्युरिटी जे आहे ते आपला स्ट्रॉंग रूम असेल किंवा आपले जे इंटरमिजिएट स्ट्रॉंग रूम असेल त्यांची पाहणी आम्ही केलेली आहे. तसेच आपले जे सुरक्षाचा जे आढावा आहे ते मॅनपॉवरचा ते घेतलेला आहे. काल आम्ही आमचे जे सर्व पोलीस अधिकारी त्यांची बैठक घेतली. त्यांच्यामध्ये आपले जे प्रतिबंधात्मक कारवाई आहे त्यांच्यावर कारवाई, तसेच आपले अवैध दारू, जुगार यांच्यावर कारवाई, जे पाहिजे फरारी आरोपी आहेत त्यांच्यावर प्रभावीपणे कारवाई करणे, त्यांना पकडून घेणे, तसेच समन वॉरंट्स, नॉन बेलेबल वॉरंट्सची बजावणी करणे, तसेच आर्म ॲक्ट त्याच्यामध्ये धारदार हतियार असो किंवा अग्निशस्त्र त्यांच्यावर प्रभावीपणे कारवाई करणे, हे सर्व सूचना आम्ही देण्यात आलेली आहे सर्व आमचे पोलीस अधिकारी यांना. आणि त्यांच्यावर आम्ही दररोज त्यांचा आम्ही आढावा घेणार आहे आणि फ्रीली आणि फेअरली ते इलेक्शन्स होणार यांची मला खात्री आहे.
निवडणूक प्रक्रिया शांततेत आणि निर्भय वातावरणात पार पडावी याकरिता पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज असल्याचे चित्र आहे. दररोज स्वतः आढावा घेऊन कडक कारवाई केली जाईल अशी ग्वाही पोलीस आयुक्त राकेश ओला यांनी दिली आहे.